बाजावर आंघोळ करतो आणि खाली ते पाट्या मांडतो, त्याच्यात पाणी साठवण करतो, ते जनावरांना पाजतो.
ढोराला वासऱ्याला पाणी नसते आम्हाला, दिवस दिवसभर पाण्यातच घालावं लागते. कोणत्याच याची व्यवस्था नाही. विहिरीला पाणीच नाही सर, शेंदूर आणावं लागते दिवसभर, त्याच्यातच उन्हाळा भर तसंच आणावं लागतं.
आणि याचा परिणाम महिलावर, पुरुष, शैक्षणिक मुलावर यांचा परिणाम होते सर. कारण आम्हाला दरवर्षी ह्याच सामना करावा लागतो पाण्यासाठी. कारण याच्यासाठी मग दिवसभर काम करणं किंवा पाणी अगर भरण्यासाठी दिवसभर थांबावं लागतो, कारण टँकरचं कुठला वेळ नसतो, कधी येईल किंवा कधी जाईल. त्या पाणी जर लाईटचा प्रॉब्लेम होऊ शकतो, त्याच्यासाठी आम्हाला जेव्हा टँकर येईल तोपर्यंत आम्हाला घरीच थांबावं लागतो. पाईपलाईन वगैरे ते जलस्वराज्य या प्रकल्प योजनेमध्ये आमचं गाव निवड झालेलं होतं, त्यांचं काम झालेलं, पण तो पुढल्या आतापर्यंत पाणी आलेलं नाही, ते सक्सेस झाले नाही. जलजीवन मिशन अंतर्गत जे योजना आहे ती आमच्यापर्यंत आणखी पोहोचलेली नाही. 75वा दिवस आपण महोत्सव साजरा करतो, आमच्यासाठी तो कुठल्याही प्रकारे काही नाही, कारण आम्हाला हर एक दिवस उन्हाळा लागला की सारखे दिवस येतात. ते 75वा असो की कुठला योजना कुठल्या प्रकारे कुठे राबत असो, ते आम्हाला कुठल्यापर्यंत नाही. आम्हाला फक्त उन्हाळ्यामध्ये पाणी हे महत्त्वाची बाब आहे.